नमस्कार मंडळी, नववर्षाला सुरुवात झाल्यापासून अनेक कलाकारांनी लग्नाच्या बेडीत अडकत नव्या आयुष्याला सुरुवात केली, तर काहींनी सोशल मीडियावर प्रेमाची कबुली देत पार्टनरचा चेहरा दाखवला. आता बिग बॉस मराठीमधून घराघरात पोहोचलेला आणि प्रसिद्धीझोतात आलेल्या जय दुधाणे देखील त्याच्या लव्ह लाईफबद्दल मोठी अपडेट दिली आहे. जयने त्याच्या पार्टनरचं गुपित उघडत गुपचूप साखरपुडा उरकून टाकला. बिग बाॅस मराठी फेम जय दुधाणे त्याच्या नव्या आयुष्याला सुरुवात करत आहे. जयने नुकतंच त्याच्या गर्लफ्रेंडसोबत साखरपुडा केला आहे. याचे फोटो समोर आले आहेत. जयच्या गर्लफ्रेंडचं नाव हर्षला पाटील असं आहे. त्याने फिल्मी स्टाईलने हर्षलाला प्रपोज करत फोटोत दिसत आहे. सोशल मीडियावर साखरपुड्याचे फोटो त्याने शेअर केले. त्यांच्या या फोटोवर कमेंट करत चाहत्यांनी दोघांना शुभेच्छा दिल्या. जय दुधाणे बिग बॉस मराठी 3मध्ये सहभागी झाला होता. या शोमध्ये तो चर्चेतील चेहरा होता. बिग बॉस मराठी 3चा तो उपविजेता होता. आता तो लवकरच ऐतिहासिक सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.